नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या दिशेने थोडं पावसास अनुकूल स्थिती आहे, थोडं दक्षिण कोकणामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. उर्वरित महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे, हलक्या सरी होत आहेत, परंतु पिकांना आवश्यक असलेला पाऊस होणं आता आवश्यक आहे. पावसाचा जोर जो आहे तो साधारण ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थानच्या काही भागामध्ये आहे. दक्षिण भारतातही थोडा पावसाचा जोर वाढतोय, परंतु महाराष्ट्रामध्ये खास पावसाचा जोर अजून नाही आहे. आपल्याला माहिती आहे की दर गुरुवारी एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्टचा चार आठवड्याचा अंदाज अपडेट होत असतो आणि या अंदाजानुसार तीन जुलै ते दहा जुलै या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं अतिशय चांगलं वातावरण दाखवलेलं आहे. मात्र त्या तुलनेत दहा ते सतरा तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागात पाऊस कमी दाखवला आहे. केवळ कोकण आणि पूर्व विदर्भात थोडं पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. तीच परिस्थिती सतराची चोवीस आणि तीच परिस्थिती चोवीस ते एकतीस तारखेपर्यंत आहे. त्यामुळे पावसाचं वातावरण जुलैमध्ये देखील फार समाधानकारक या मॉडेलने दाखवलेलं नाही. स्कायमेटचा पंधरा दिवसाचा अंदाज जरी प्रसिद्ध होत असला तरी आपण केवळ आठ ते दहा दिवसाचा अंदाजावर लक्ष देतो. आता आपण चार तारखेला बघतो, मराठवाड्यात किंवा पश्चिम महाराष्ट्र, म मध्य महाराष्ट्रात पूर्वेकडील भागात कुठल्याही प्रकारचं पावसाचं वातावरण दाखवलेलं नाही. केवळ विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. पाच तारखेला थोडं मराठवाड्याच्या उत्तरेकडून आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसात थोडा बदल होतोय. बाकी कोकण आणि विदर्भ पावसाळी वातावरण राहणार आहे. आपण सहा तारखेला बघतो, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. सात तारखेला देखील तशाच प्रकारचं वातावरण आहे. आठ तारखेलाही मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात थोडं वातावरण बदलतंय, परंतु विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. आणि एक लक्षात ठेवा, सातारा, पुणे अहिल्यानगर पश्चिम, नाशिक किंवा अगदी सांगली पश्चिम, कोल्हापूर या भागातही पावसाचं वातावरण आहे. मात्र सांगली पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व हा से जो पर्जन्यछायेचा प्रदेश आहे या ठिकाणी पाऊस कमी आहे. मराठवाड्याचा आणि हे सोलापूर असेल, लातूर असेल किंवा इकडे बीड, अहिल्यानगर पूर्व या भागात सुद्धा पावसाचं प्रमाण कमी आहे. मराठवाड्यात परभणी, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागातही पाऊस कमी आहे. आपण आठ तारखेला बघतो थोडं उत्तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असंच पावसाळी वातावरण स्कायमेटने दाखवलं आहे. नऊ तारखेला देखील विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात कडकडीत उघडीप दाखवलेली आहे मॉडेलने. तीच परिस्थिती दहा तारखेला देखील आहे. या परिस्थितीत थोडी सुधारणा आपल्याला अकरा तारखेपासून होताना दिसते आहे. आपण बघतो की कोकण आणि पूर्व विदर्भात थोडं पावसाळी वातावरण चार तारखेला दाखवलं आहे. इतरत्र हलकी तुरळक परिस्थिती आहे. याही मॉडेलने मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती फार कमी दाखवलेली आहे. मात्र विदर्भाच्या उत्तरेकडून आणि कोकणातच पाऊस दाखवला आहे. या मॉडेलने थोडी सुधारणा सहा तारखेला हवामानात दाखवली आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. सात तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. मराठवाड्याच्या थोडं उत्तरेकडील भागात सुधारणा होते. आपण आठ तारखेला देखील बघतो विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. तर मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागातही पाऊस वाढेल. नऊ तारखेला तसा पावसाचा जोर कमी होतोय. कोकणात केवळ मान्सून सरी राहतील. दहा तारखेलाही तसा पावसाचा जोर कमीच आहे, केवळ कोकणात मान्सून सरी आहे. अकरा तारखेला थोडं विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. आपण जर एकूण अंदाज बघितला तर फार चांगलं पाऊसमान आपल्याला जुलैत देखील दिसत नाही आहे. खूप मोठे पाऊस जुलैमध्ये होतात, नदी नाले एक होतात, पाणी प्रकल्प भरतात, परंतु अजूनही कमजोर परिस्थिती आहे मान्सूनची. आता आपला संपूर्णपणे अंदाज हा ई सी एम डब्ल्यू मॉडेलवर अवलंबून आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलमध्ये पाऊस दाखवला तरच महाराष्ट्रात पाऊस होईल असं आपलं मत आहे. इथे देखील पूर्व विदर्भ आणि कोकण एवढंच पावसाळी वातावरण आहे. उर्वरित महाराष्ट्रात तुरळक पाऊस आहे.
आपण बघतो की विदर्भाच्या उत्तरेकडून आणि कोकणातच पाऊस आहे. उत्तर महाराष्ट्रात थोडं अतिउत्तरेला वातावरण आहे. आपण बघतो की विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. पण आठ तारखेला बघतो पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण आहे. कोकणात ती पर पावसाळी परिस्थिती थोडी हलकी कमी होते आहे. नऊ तारखेला हलक्या सरी कोकणात आणि विदर्भातच पाऊस आहे. दहा तारखेला थोडं विदर्भाच्या उत्तरेकडून उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. अकरा तारखेला महाराष्ट्रात फारसं समाधानकारक पावसाळी वातावरण नाही. बारा तारखेला फार विशेष वातावरण नाही आहे. एक लक्षात घ्या, जोपर्यंत दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाबाचे क्षेत्र तयार होत नाहीत तोपर्यंत भारतात पावसाचं प्रमाण वाढणार नाही, महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार नाही. मी जवळपास जुलै महिना बघतो आहे आणि जुलैत मला अरबी समुद्रामध्ये तुलनेत काहीही पावसाचं वातावरण दिसत नाही आणि याचा अर्थ आयोडी हा निगेटिव्ह आहे. जर आयोडी पॉझिटिव्ह असता तर यदा कदाचित आपल्याला अरबी समुद्रात उत्तम वातावरण दिसलं असतं, परंतु चिंताजनक परिस्थिती वाढते. आपण केवळ बारा तेरा तारखेपर्यंतच अंदाज बघतो, फार पुढचा अंदाज मुद्दाम बघत नाहीयेत. तर यामध्ये आपल्याला असं दिसतंय की संपूर्ण विदर्भ, त्यात पूर्व विदर्भात अधिक पाऊस, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस खूप कमी असणार आहे, परंतु तुरळक सरींची शक्यता आहे. मला अनेक शेतकऱ्यांचे फोन येतात आणि ते मला विचारतात की सर पाऊस कधी वाढणार आहे, मोठे पाऊस कधी होणार आहेत. सध्या मला कुठेही अजून स्पष्टपणे मोठ्या पावसाचे संकेत दिसत नाहीत, कारण शेवटी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये येणारी पावसाला अजून खूप वेळ आहे आणि कोकणामध्ये देखील फार समाधानकारक पाऊस होतोय असं नाही, परंतु एकूणच कोकणात हलक्या मध्यम सरी होत आहेत. मराठवाड्यातही आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात देखील हलक्या सरी होत राहणार आहेत. पावसाच्या वेगवेगळ्या प्रणाल्या तयार होत आहेत, परंतु त्या मध्य भारतावरून गुजरात, राजस्थानकडे जात आहेत. हा काळ तसा कठीण आहे, त्यामुळे महाराष्ट्रात पिकं पेरलेली आहेत, पिकांना पाऊस हवा आहे. ओली भरपूर आहेत, परंतु वरच्या पावसाची गरज आहे. हलका ते मध्यम पाऊस जरी पडला तरी पिकं जोमाने वाढतील. आपल्याला साधारण पाच तारखेला मुंबई आणि सह कोकणात जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसते. सहा तारखेला थोडं विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि कोकणात जोरदार सरींची शक्यता आहे. सात तारखेला देखील जळगाव, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा उत्तरेकडील भाग, नाशिक जिल्ह्यामध्ये हे संपूर्ण कोकणात जोरदार पाऊस असणार आहे. आपण बघतो कमी दाबाचे क्षेत्र तयार होत आहे, परंतु ते महाराष्ट्राकडे येत नाही आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात समाधानकारक पावसाची नोंद होत नाही आहे. थोडी विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आपल्याला आठ तारखेला दिसते. नऊ तारखेलाही एका कमी दाबामुळे विदर्भाच्या उत्तरेकडून पाऊस होण्याची शक्यता आहे. हा कमी दाब जसा थोडा गुजरातकडे सरकेल किंवा राजस्थानकडे सरकेल तसं उत्तर महाराष्ट्रातून बाष्पयुक्त वारे खेचले गेल्यामुळे या भागात थोडं पावसाचं प्रमाण वाढू शकतं. अकरा बारा तारखेनंतर जे काही थोडंफार पावसाळी प्रमाण महाराष्ट्रामध्ये होतं त्याचंही प्रमाण कमी होईल असं एक्सटेंडेड मॉडेल फोरकास्टने पण दाखवले आणि सर्वच मॉडेल दाखवू लागले आहेत. त्यामुळे जर असं झालं तर एक बिकट परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकते. परंतु मला विश्वास आहे की वातावरण बदलत असतं आणि अजून पावसाचे खूप दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे वातावरण सकारात्मक होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.